आकाश_फिश_मिल ही कंपनी केळूस गावच्या माळरानावर वसली आहे आणि गेली सात वर्ष जे जवळपासचे गाव आहेत त्याच्यामध्ये खवणे, मापण, पागेरे तसेच आंदुर्ला, पाट या सगळं लोकांना याचा त्रास आहे आणि गेली सात वर्ष आम्ही याचा लढा देत आहोत. तर अशा प्रकारे त्यांनी प्रदूषण जेवढ्या प्रमाणात केलेलं आहे की त्याचा त्याचे जे सांडपाणी आहे ते सांडपाणी त्यांनी असंच महाराणावर सोडलेलं आहे. ते महाराणावरचं पाणी निसर्गाच्या पाणी संग्रहालयातून ते खाली आपल्या खाडीपात्रात येतं. खाडीपात्रात त्याचा दूषित परिणाम होतो आणि त्याच्यामुळे मासेमारी बऱ्याच प्रमाणात कमी झालेली आहे, मासे मेलेले आहेत. अशा प्रकारचं आम्हाला जो त्रास दिलेला आहे कंपनीने आणि त्या त्या अनुषंगाने आम्ही जे आज उपोषण आणलेलं आहे आणि उपोषण आम्ही हे कलेक्टर ऑफिसच्या समोर करत आहोत. गेले काही दिवस म्हणजे गेले वर्ष गेली किती वर्ष आम्ही यावरती उठाव घेत असून आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं आम्हाला आश्वासनच देत आलेत, पण कुठल्या प्रकारचं आम्हाला कुठे ठामपणे असं मत दिसलं नाही की कंपनी बंद होणार किंवा त्या मार्गे काहीतरी त्याच्यावरती उपाययोजना होतील. कंपनीला पण आम्ही रिक्वेस्ट केली, कंपनीच्या काही लोकांना आम्ही सदर जाऊन जागेवरती भेटलो, त्यांना ही सूचना दिली की असं असं तुमच्याकडून होतोय तर तुम्ही त्याच्यावरती काहीतरी पर्याय काढा. तर त्यांना सांगून सुद्धा ते ऐकत नसल्यामुळे आता आमच्याकडे शेवटचा पर्याय म्हणजे उपोषण. जर आपण बघायला गेलं तर सिंधुदुर्ग पर्यटन जिल्हा आहे आणि या पर्यटन जिल्ह्यामध्ये जर अशा गोष्टी होत असतील त्याच्यामुळे प्रदूषण होऊन जर गावाला त्रास होत असेल ते खरंच चुकीचं आहे आणि त्यामुळे आम्ही आतापर्यंत या ठिकाणी हे सगळं घेऊन उपोषण बसलेलो आहोत. कमीत कमी तीनशे लोक आता या उपोषणाला बसलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर या पूर्णपणे गावाला याचा त्रास होतोय आणि लहान मुलं आहेत त्यांना पण शाळेत जाताना येताना त्या ठिकाणचा जो वास आहे त्याचा त्रास होतो. सकाळी जर आपण बघायला गेलो तर सकाळी सकाळच्या वातावरणात रात्र पूर्ण पूर्णपणे रात्रभर कंपनी चालू असते आणि सकाळी एवढा वास तिकडून निघतो की आम्हाला इकडून त्या त्या एरियातून जायला सुद्धा असं प्रॉब्लेम होतो, एवढा त्रास ठिकाणी त्या ठिकाणी होतोय. आजारपण वाढलेले आहे, त्याच्यामुळे डासांचं प्रमाण जास्तीत जास्त वाढलेलं आहे. त्यांनी त्यांनी चाळीस फूट बाय तीस फूटचे पंधरा फूट खोलीचे खड्डे मारलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये हे सांडपाणी आणून सोडतात आणि त्याच्यामध्ये डास वगैरे जास्त प्रमाणात निर्माण झालेले आहेत आणि त्या डासांमुळे तसेच ते पाणी विहिरींना सुद्धा येतं. बोरिंग आता जर कोणी बोरिंग वगैरे मारली तर त्याला सुद्धा ते पाणी हमखास मिळणार अशी हमी आता या ठिकाणी झालेली आहे आणि अशामुळे आम्हाला त्याचा पूर्णपणे त्रास होतोय. तर लवकरात लवकर प्रशासनाने यावर काहीतरी तोडगा काढावा किंवा स्वतः येऊन तिथे बघावं असं आम्ही एक हे करतोय. आणि पहिली गोष्ट म्हणजे आता जे इलेक्शन आहे पुढे येणारं, त्या सर्व नेत्या मंडळींना आमची एक विनंती आहे, जर तुम्ही याच्यावरती उठाव नाही घेतला तर आम्ही आता तर जाहीर केलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे की तुमच्या जे मतदार हे आहे बूथ आहे त्याच्यावरती आम्ही बहिष्कार करत आहोत. आम्ही कुठल्याही प्रकारचं मतदान तिकडे होणार व्हायला देणार नाही, अशा प्रकारचे आम्ही तुम्हाला हे करतोय, आवाहन करतोय. त्यामुळे लवकरात लवकर यावर तुम्ही तोडगा काढावा ही विनंती.